हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याच्या स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्रावणी सोमवारी जे उपवास केले जातात, उपवास कसे करायचे, उपवास करताना काय खावे काय खाऊ नये, उपवासाला काय चालते काय चालत नाही, उपवास सोडताना कोणत्या चुका करू नये, कोणत्या नियमांचं पालन करावं याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तसेच या दिवशी केस धुवावेत का, जर काही अडचण असेल तर पूजा करावी का, हे सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला व्हिडिओला लाईक जरूर करा. श्रावणी सोमवारचे उपवास, श्रावणी सोमवार बरेच जण करत असतात. श्रावणामध्ये उपवास, व्रतवैकल्य केले जातात, पूजापाठ केले जातात. श्रावण महिना हा सणांचा राजा म्हटलं जातं. या महिन्यामध्ये नियमांचं पालन करून उपवास करत असतात आणि अत्यंत चांगला योग यावर्षी जुळून आलेला आहे, तो म्हणजे श्रावणाची सुरुवात ही श्रावण सोमवारपासूनच सुरू झालेली आहे आणि श्रावण आजपासूनच सुरू झालेला आहे आणि यावर्षी 5 श्रावणी सोमवार आलेले आहेत. तर काही लोक संपूर्ण महिनाभर उपवास करत असतात, तर काही जण श्रावणाचे सोमवार करतात, काही जण दिवसातून एकदाच भोजन करतात. अशा वेगवेगळ्या पद्धतीने उपवास केले जातात. आता वैवाहिक स्त्रिया हे संसारासाठी उपवास करत असतात, तर कुमारिका मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून हे श्रावणी सोमवारचे उपवास करत असतात. पार्वतीने सुद्धा महादेवांना मिळवण्यासाठी श्रावणी सोमवार केले होते. कुमारिकांनी सुद्धा उपवास केला तर मनासारखा जोडीदार मिळतो असं म्हणतात. नामजप हा जास्तीत जास्त या दिवशी करायचा आहे. आता या दिवशी आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. महिलांनी हा मंत्र म्हणताना नमः शिवाय म्हणावे आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय असं म्हणावं. महादेवांची या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. जर घरी शिवलिंग असेल तर घरी करा किंवा मंदिरात जाऊन सुद्धा तुम्ही पूजा करू शकता किंवा घरी तुम्ही विधिवत पूजा करा आणि मंदिरात जाऊन शिवांचे दर्शन घेऊ शकता. शिवपिंडीवर या दिवशी आवर्जून बेलपत्र वाहायचा. श्रावणी सोमवारी शिवामूठ आपल्याला अर्पण करायचे आहे. आपण शिवांची थोडीशी जरी मनोभावी पूजा केली, शिवांना काही वस्तू अर्पण केल्या, शिव जे आहेत ते प्रसन्न होतात. आपण एक तांब्याभर जरी पाणी शिवपिंडीवर अर्पण केलं तरीसुद्धा शिवजी आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात.
आता उपवास दिवसभर केला जातो आणि रात्री सोडला जातो. आता आपण काय खाऊ शकतो तर साबुदाणा खिचडी, साबुदाण्याचे पदार्थ, दूध, दुधाचे पदार्थ, फळे, शेंगदाणे, बटाटे, रताळे, भुईमुगाच्या शेंगा, राजगिराचे लाडू, राजगिराचे पदार्थ, सुकामेवा, बदाम, काजू, पिस्ता, नारळ पाणी हे सर्व पदार्थ तुम्ही खाऊ शकता. परंतु आपण या पदार्थामध्ये मिठाचा वापर करताना सेंधव मिठाचा वापर करायचा आहे. जे आपलं साधं मीठ आहे ते श्रावणी सोमवारी खात नाहीत. आता हा उपवास आहे तो संध्याकाळी पूजा वगैरे करून रात्री सोडायचा आहे. आता उपवास सोडण्या अगोदर गाईला खाऊ घालायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तुमच्या आसपास कुठे गोशाळा असेल किंवा तुमच्या आसपास कुठे गोमाता असेल तर गाईला खाऊ घालायचा आहे. चारा खाऊ घाला, चपाती खाऊ घाला, चालेल. उपवास सोडण्याचे पदार्थ आपण बनवतो त्यामध्ये कांदा लसूण वापरायचा नाही आहे आणि जमलंच तर संपूर्ण श्रावण महिना हा नियम पाळला तर अतिशय उत्तम. मांसाहार तर तुम्हाला संपूर्ण श्रावण महिना अजिबातच करायचा नाही आहे. मद्यपान जर करत असाल तर या संपूर्ण महिन्यामध्ये मद्यपान देखील करायचा नाही आहे. उपवास सोडताना आवर्जून खाल्ला जातो तो म्हणजे मुळा. मुळा जर तुम्हाला कुठे तुमच्या आसपास मिळाला तर नक्की घरी घेऊन या. मुळा उपवास सोडताना खात असतात. काही भागांमध्ये उपवास सोडण्यासाठी शेपूची भाजीसुद्धा खाल्ली जाते आणि एखादा गोडाचा पदार्थ बनवू शकता. तसेच सोमवारी केस धुवावेत का? तर सोमवारी केस धुवू नये, कारण आर्थिक समस्यामध्ये वाढ होते, म्हणून सोमवारी केस अजिबात धुवू नये. तुम्हाला केस धुवायचे असेल तर आदल्या दिवशी म्हणजे रविवारी तुम्ही केस धुवू शकता. उपवास सोडताना नियमांचे पालन करायचं आहे. आपलं मन शांत ठेवून महादेवांचं स्मरण करायचं आहे. एकदा उपवास सोडायला बसल्यावर मध्येच उठायचं नाहीये. TV, mobile बघत उपवास सोडायचा नाहीये आणि शिवांची पूजा करूनच उपवास सोडायचा आहे. गाईला खाऊ घालायचा आहे. श्रावणी सोमवारी जर का काही अडचण असेल, पिरियड असतील, विटाळ असेल, सुतक असेल, सुहेर असेल तर अशा वेळी शिवांची पूजा न करता उपवास मात्र तुम्ही नक्की करू शकता. अशा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने शिवांची विधिवत पूजा करायची आहे. असा संपूर्ण दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे उपवास सोडायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.